वंचित युवा आघाडीचा.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा.
मनपा प्रशासनाच्या विरोधात वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीनं ठिय्या आंदोलन. कर्तव्यात कसूर करणाऱ्या महानगरपालिका प्रभाग समिती ब चे सहाय्यक आयुक्त व स्वच्छता निरीक्षक यांना तात्काळ निलंबित करून नागरी सुविधांसाठी तुंबलेल्या नालीचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवावे या संदर्भात वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीनं डॉक्टर आंबेडकर नगर येथे ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. यावेळी जिल्हाध्यक्ष सुमित भालेराव, कृष्णा शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष, जिल्हा सचिव जनसेवक रमेश घनगाव, अमोल वाघमारे, वंचित बहुजन आघाडी प्रणित सम्यक विद्यार्थी महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य अविनाश सावंत, अशोक वायबळ, ज्येष्ठ कार्यकर्ते देवा खंदारे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
मी रमेश दशरथ घनगाव. आज आमच्या वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथील I T I कॉर्नरवर जे घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे, आज त्याच्या निदर्शनात आम्ही इथं जे स्वच्छता निरीक्षक आहेत त्यांच्या विरोधामध्ये त्यांना निलंबित करण्याची मागणी करून ह्या स्वच्छतेकडे लक्ष दुर्लक्ष करत आहेत. वारंवार माहिती देऊनही आज तुम्ही बघत आहात की परभणी शहरामध्ये महानगरपालिकेचं काम एकदम शून्यामध्ये आलेलं आहे. आणि आज आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत आम्ही ह्या स्वच्छतेच्या मागे लागून वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत आम्ही सर्व परभणी जिल्ह्याला आणि जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी जेवढे महानगरपालिकाचे आहेत त्यांना आवाहन करायलो, जिथे जिथे घाणीचं साम्राज्य असेल तिथे तिथे वंचित बहुजन आघाडीचा तिथे आंदोलन करण्यात येईल.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी राहुल धबाले, Parbhani.
Loknayak news.